राजगिऱ्याच्या पुऱ्या. आपण प्रत्येक वेळेस साबुदाणा खाऊन कंटाळतो, काहीतरी वेगळं खायचा इच्छा असेल तर बनवूया राजगिऱ्याच्या पुऱ्या. चला तर मग लागूया कामाला. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? आज आपण पाहणार आहोत राजगिऱ्याच्या पुऱ्या. उपवासासाठी प्रत्येकाला एकादशी असते तर काहीतरी नवीन खावंसं वाटतं. उपवासाला सतत साबुदाणा साबुदाणा खाऊच वाटत नाही, म्हणून मी नवीन रेसिपी घेऊन आले. इथं आपण दूध गरम करून घेऊया. इथं आपण आज खीर बनवणार आहोत. दूध गरम होऊस तर आपण खोबरं बारीक करून घेऊया, मिक्सरला फिरून घेऊया. एवढं बारीक आता बारीक करून घेतलं आपण खोबरं, त्याच्यात पाणी टाकून आपण पुन्हा मिक्सरला फिरून घेणार आहोत. हे बघा, दुधाला उकळी आली. आपण आता हे बारीक केलेलं आपण खोबऱ्यामध्ये वाटून घेतलं खोबरं आणि त्याच्यात पाणी टाकून पुन्हा पेस्ट टाकून करून घेतली. आपण यामध्ये टाकूया. मिक्सरच्या भांड्याला धुवून घेऊ. यामध्ये टाकू, म्हणजे आपल्या खोबऱ्याचं राहिलेलं दूध जे आहे ते तयार केलेलं ते यामध्ये पूर्ण निघून जातं. आणि मी इथं दूध पावडर घेतलेलं आहे. तर आपल्याला इथं थोडंसं पावडर पाणी टाकून पातळ करून घ्यायचं आहे. इथं मी दोन चम्मच पावडर घेतले. तुम्हाला कधी खावाशी वाटली झटपट खीर तर तुम्ही अशा तऱ्हेने खीर बनवून खाऊ शकता उपवासाला. आता आपण दूध जे दुधा दूध पावडर जे पातळ केलेलं होतं ते यामध्ये टाकूया आणि असं चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला इथं मी वाटीवर साखर घेतली, यामध्ये टाकूया आणि हलवून घेऊया. थोडीशी इलायची पूड टाकते.
थोडीशी चारोळी इथं मी भिजू घातली होती. मस्त अशी घट्टसर अशी जसं बासुंदी होते तशीच होती खीर. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. उपवासाला जर असं काहीतरी नवीन खायचं असेल तर नक्की बनवा. आता आपण याला उकळी येऊ देऊ. आपल्या खिरीला उकळी येऊस तर आपण राजगिऱ्याचं पीठ टिंबून घेऊया. हे घरगुती राजगिरा आहे, मी घरीच भाजून पीठ तयार केलं. तुम्हाला दाखवलेला आहे व्हिडिओ कसं करायचं काय. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला टिंबायचं आहे. आणि जर तुम्हाला पुरी मी जे उपवासाचे पे उपवासाचे जे पुरी आणि खीर दाखवले ते जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मित्र नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका बरं, आणि लाईक करा बरं. तुम्ही नुसतं पाहता पण लाईकसुद्धा करत नाही, कमेंट करत नाही. हे बघा आपलं पीठ तयार झाले आता. हे बघा मस्त अशी घट्टसर झाली आपली. तर आता इथं दहा पंधरा मिनटं आपण उकळून घेतलेली आहे. आता आपण आपली खीर साईडला ठेवून पुऱ्या तयार करूया. इथं गॅसवर मी कढई गरम करून तेल टाकलेलं आहे. तर आता आपण पुरी करून घेऊया. एवढा असा पेढ्या एवढा गोळा करायचा आहे आणि असं लाटायचं आहे आपल्याला.
आपण इकडे साईडला ठेवून देऊ, दुसरी करू. असंच आपल्याला पेढ्या एवढा गोळा घेऊन पिठात बुडवून लाटून घ्यायचा आहे. असं छोटं छोटं आपल्याला लाटायचं आहे. अशा तऱ्हेने आपण पुऱ्या तयार करून घेऊ. आपण पुऱ्या तळून घेऊया. तेल कडकडीत तापले आपलं. नाजूक असतात राजगिऱ्याच्या पुऱ्या. तर पुऱ्याची रेसिपी कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया.